स्पीकर पानगले पानगले या ठिकाणी अंतिम लढत. आपण सर्वजण इको अंतिम लढतीसाठी मैदान तयार. प्रमुख पाहुणे मैदानामध्ये आमच्या खेळांना आमच्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः रत्नागिरी जिल्हा असोसिएशन कबड्डी असोसिएशन चे खजिनदार देखील या मैदानामध्ये दादा सौतवडेकर, प्रसिद्ध उद्योजक, संगमेश्वर तालुका, त्याचबरोबर आमच्या या विद्यालयाचे प्रमुख देणगीदार, त्यांच्या समेत बोरबी पंचक्रोशी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष मिलिंदजी मोरे सर, कुमार लोटणकर सर, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती विनयजी जाधव सर, संचालक संतान जाधव सर, त्याचबरोबर संचालक सचिन मोहिते सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य मिरकर सर, प्रसिद्ध ग्रामस्थ या ठिकाणी अध्यक्ष रत्नदुर्गा रिक्षा व्यावसायिक संघटना अजित मोहिते सर, आमचे तेरेगावचे ग्रामस्थ आणि मानकरी राजू शेठ बाईत, करमेळगावचे ग्रामस्थ अमोल कदम, तेरेगावचे ग्रामस्थ उमेश बाईत, बुरबीचे ग्रामस्थ राजू शेठ जागुस्ते, सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कबड्डी सामना सुरू होतोय. अंतिम क्षण आहे रसिक हो, या अंतिम क्षणाची आपण सर्वजण मानकरी की ज्या क्षणाची वाट पाहतात ती अंतिम लढत, कारण खेळामध्ये जी काही बारीक कौशल्य आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या समजतात ती अंतिम लढतीतच. तर दोन्ही संघांनी अनेक आपापल्या संघांवर मात करत सगळ्या शिक्षकांना विनंती आहे त्यांनी मैदानामध्ये यायचंय. त्या ठिकाणी त्यांचा एक फोटो ग्रुप फोटो होतोय. सगळ्या शिक्षकांनी कृपया मैदानामध्ये लगेच जे जे शिक्षक उपलब्ध आहेत त्यांनी सगळ्यांनी.
खदल्या खदलं.
तामाणे संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. सातचं संरक्षण, दोन तीन दोन, सात संरक्षक आणि बचावात्मक करणारे संरक्षण असणार आहे. अंतिम लढतीसाठी दोन्ही संघ सज्ज. तामाणे माध्यमिक विद्या मंदिर तामाणे वर्सेस सर.
आता काय झालं वाटतं, काय आता बघू. आवाज तर येतोय मोठा. हो या या जिंकली होती.
अंतिम लढतीचा आनंद लुटताना आमचे सर्व रसिक प्रेक्षक. दोन सात दोन चार दोनचं संरक्षण आणि चढाईपट्टू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी आणि मैदान मैदानाच्या दिशेने परततोय. पुन्हा एकदा शिवाजी माध्यमिक विद्यालय कोसुंबचा चढाईपट्टू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून मध्यभागी निदान रेषा पार करून पुन्हा खोलवर सर्व्हिस करण्याचा प्रयत्न असेल त्याचा, तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच क्षमतेने. साहिल मोहिते आमचा माजी विद्यार्थी आणि ढोलकीपटू, ज्याने अनेक वेळा आमच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अन्य शालेय कार्यक्रमामध्ये ज्याने योगदान दिलं, तो साहिल मोहिते या ठिकाणी उपस्थित झालाय. आम्ही त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. मी विनंती करतो अध्यक्ष भूमी शिक्षण संस्था दिलीपजी मोरे सर, पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान होतोय. अतिशय गुणी विद्यार्थी म्हणून ज्याची ख्याती ओळख होती की ज्याने अनेक वेळा आमच्या या शालेय सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये असेल, संपूर्ण शालेय कार्यक्रमामध्ये असेल, आपलं योगदान दिलेलं आहे. साहिल मोहिते. पुढील कॉमेंट्री करण्यासाठी विनंती करतो.
हॅलो. रसिको, इकडे आलेल्या लक्ष द्या. ऐक, प्रमुख मान्यवर, प्रमुख अतिथी आमच्या स्टेजच्या दिशेने येताना आदरणीय प्रमोदजी आदरराव सर, माजी पंचायत समिती उपाध्यक्ष, आपला कार्यभार सांभाळत असताना या तालुक्यामध्ये विकासाची घोडदौड त्यांच्या रूपाने या ठिकाणी चालू होती.
हॅलो.
आज एक प्रमुख मान्यवर रूपात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक म्हणून त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांची ख्याती आहे आणि माजी पंचायत समिती उप उपसभापती आणि म्हणून त्यांचे त्यांची ओळख.